जाणीवन मस्का फाडू नुसका स्ट्रेस वरती गड्या, जगण्याचा लगे चस्का जिंदगी से जब कनेक्शन हुआ.
रोज उठताना बसताना चालू कसरत ही जगताना, चला कट्टा टाकू आता जरा. जुनी चौकट मोडूया ना, नव्या वाटा शोधूया ना, चिल मारू आता थोडं चला.
करू साया आता थोडं रिफ्रेश होऊ चला, अरे टेन्शन को मारो गोली यारो, शोधू आता थोडा विरंगुळा.
हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ मी किचनच्या काही गोष्टी घेतल्या त्याच्यावर आहे, कारण की आपलं चॅनलचं नावच आहे रेसिपी विथ ब्लॉगिंग. तर मग सगळं दाखवणं मला गर म्हणजे गरजेचंच आहे, त्यामुळं तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ म्हटले काढावं. तर इथे आमच्या इथे ना म्हणजे त्या दिवशी एक फ्लावर म्हणजे फ्लावर पाट विकण्यासाठी एक दादा आलेले. तर मी त्यांना म्हणलेले की दादा मला ट्रॉलीमध्ये ठेवण्यासाठी ना असं छोटासा एक एक इथे एवढा नाही का असं चिनीमातीच्या बरण्या पाहिजे. तर त्यांनी दोन दिवसातच आणून दिलं आणि एवढं सुंदर त्या बरण्या मला सिरियसली खूप आवडलं. तुम्ही पाहू शकता हा पॅरोट कलर आहे, तर माझा खूप फेवरेट आहे ग्रीन कलर, त्यामुळं मी हेच घेतलं. त्यातनं लाल कलर देखील आहे, तुम्ही पाहू शकाल. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. काय ह्यांची प्राईस आहे?
दीडशेला एक.
ही दीडशेला, ही पण.
हे दोन्ही कुठले घ्या तुम्हाला? हा झाड आहे चांगले दगड आहे, पुन्हा उन्हाळ्यात महाग होतात. हे एवढं अंतर ते दहाच आणलेत आज, म्हणजे बारा आहेत.
ह्याचे ह्याचे किती पीस आहेत आणि ह्याचे पीस बरण्याच आहेत का फक्त?
हा भरण्यात तिकडं पण सांगितलं, काल बी आलतो संपले, पुरलेच नाही.
हां,
तुम्ही बी सांगितलं होतं मग एकसारखे आहेत तर एकसारखे बी आहेत.
ह्याच्यामध्ये काय काय आपण उपयोग करू शकतो?
त्याच्यामध्ये दही, लोणचं, तिखट, मसाला आणि मिठाला पाणी सुटत नाही, तूप म्हणा, सर्व गोष्टी आहेत ना.
हम्म. हां,
सहा सहा महिने ठेवा तरी खराब होत नाही. फक्त दही वगैरे आहे ना ते थोडं आपलं लगेच हे होतं पण ते हां मसाला, लोणचं, खार, गुळांबा, साखर आंबा, लोणचं हे सगळं, हां तूप
दही, हां दही नाही सहा महिने राहू शकत. हम्म. लोणचं वगैरे सगळं, पण लोणचं हे आता झाकण ओपन आहे तर ते खरं.
नाही नाही ते पॅक बसतं तसं वाटतं तुम्हाला, पण ते झाकणं काही नाही फरक होत.
हम्म.
तसं ना तसं उलट्यात मुरल ना तसं टेस्टी लागते.
अच्छा, हां
तुम्ही सहा महिने ठेवा वस्तू.
मग बघूया ना.
हे डिझाईनचे आणल्यात. हां हां त्याला आता
हा काका माझ्यासमोर बोलला.
नाही नाही ते साधे आहेत त्या. या अहो ह्या भरण्या थोडी दिल्यात मी, तुम्ही सांगा या भरण्या बघा ना तुम्ही.
तुम्ही कोणतेही घ्या, मी तर ते प्राइस होत नाही होता.
नाही यांनी सर्वांनी घेतले, तुम्हाला काय सर नाही, पण हे काय आणि हे ना दगडासारख्या भरण्या आहेत अहो का. आणि कसं त्यांना कवा दिलेत माहिती आहे का?
हम्म.
त्याला सहा महिने होऊन गेले.
आज बार ना ते पोट बीट आणले होते ना, कप बीप नाही, पण वा वापस यांनी नव्हते घेतले, त्यांनी घेतले अजून.
नाही तेवढंच आहे. बरं, आपल्याला ह्यातल्या सहा काढा, चांगल्या आहे बघून.
ते फॅन्सी फॅन्सी आहे ते दुकानातच एकशे ऐंशीला जागेवर होते.
नाही नाही काका, कमी आपण तर एवढं घेतो, मी बोलवते ना अजून.
हा हा
तर गाईज जास्त मोठे नाही आहेत, पण डिझाईन खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा,
हे बी दाखवा, हे बी दाखवा.
चॅनल आहे माझा दादा यूट्यूबचा. म्हणजे हे चौकोनमधनं पण आणि गोलमधून पण आहे का ही?
हा हे तीन आणल्यात गोलमधून.
अच्छा, नाही एक ते एकच डिझाईन आणायचं. काय होतं माहिती का की
नाही नाही कसं आहे, कुणाला गोल आवडतं, कुणाला चौकन आवडतं. डिझाईन आणाल ना तेवढे घेतात ना.
अच्छा,
आता हे मी दोन्ही एकच कलर आणला असता तर तुम्ही मग काय म्हणले असते, त्यात कलर नाही का? हिरवाच आणला असता तर तुम्ही काय म्हणले असते, दुसरा कलर नाही का?
हां हां,
लाल आणला असता तर हिरवा नाही, असं होतं ना.
तसं कसं हिरवा ना माझा फेवरेट असल्यामुळे मी हिरवा. ही तर आपण सहा घेतलीच म्हणा. आणि ही कितीला आहे?
आणखीन कोण येणार आहे का?
ही कितीला आहे? हा जाऊ बाय बघताय त्याचं तेवढ्यालाच आहे का ही?
ते बी तेवढ्यालाच आहे. हां
ह्याच्यात काय ठेवू शकतो आपण?
मग
चहा पावडर, साखर.
हां तुम्हाला मनाला वाटेल ते ठेवा तुम्ही, काय पण ठेवा तुम्ही, त्याच्यात खराब अजिबात नाही होत. आणि तुम्हाला घेता बी येतं.
त्यात त्यात कोणते आहेत?
हेच आहे.
आहेत वेगवेगळे.
हे लय जड आल्यात.
वहिनी आला काय तेच ना बोलत होतो मग असंच. तर झाकण पण छान लागतात, पॅक बंद पाहू शकता तुम्ही बघा.
हां
आता परत कधी याल तुम्ही?
परत तसं तसं एक एरियाचं रोज जमत नाही ना. आता काल परवा इकडंच होतो, तीन दिवस झाले इकडंच आहे.
हे बघा, छोटं नाही का हे असे लोणच्यांसाठी बघा, हे असे लोणच्या.
दही लावाय लोणचं, मिठाला पाणी सुटत नाही.
मिठाला तर मी ह्यातलेच घेतले.
हां एक किलोचा पुडा बसतो त्यात.
जड बघा ना किती, हातात घेऊन बघा ना, या इकडं.
मिठाला घेतलेली आहे ना अशीच.
हा, हे नाही का लोणचा वगैरे एक एक किलोचे लोणचं.
दही बी लागतं त्यात, लोणचं, खार, गुळ आंबा, साखर आंबा, काय पण ठेवायचं.
ही बघू डिझाईनची.
हे तूप बीप बी राहतं बरं का, ते तूप बी राहतं यात.
हे बघा, हे चौकोनमधनं ह्या दोन तीन आहेत, ह्या गोलमधनं हा एक कलर आहे आणि ही एक आहे.
ती जड आहे का?
हां नाही
हा, ती जड आहे चिनी मातीची. ह्या डिझायनर आहेत ना, ह्या फॅशन आहे, पण ही जड बघा किती.
फॅन्सी आहे ते ना.
हा, तर गाईज ही जड आहे, ही जरा हलकी आहे, सिरियस आहे.
नाही तुम्हाला आवडेल ते घ्या, तसं काय नाही.
हा ना,
ठीक आहे.
नाही सांगितलं त्यांना, म्हटलं मला बारक्या पाहिजे ठेवायला, तर हे बारक्या भरणं आणायला सांगितलं. हो देवा, तुटल.
खणकण आहे, बरणे एक नंबर आहे. उन्हाळ्यात हीच भरणे तुम्हाला एकशे ऐंशीला कमी देणार नाही.
बघू, दाखवा, वाजून दाखवा, वाजून दाखवा, वाजू द्या की एकदा.
येस,
किती वर्ष वापरा तुम्ही, त्याचं काही टेन्शन नाही. दही एक नंबर लागतं, तूप राहते.
क्युअर.
बरं बरं मॅडम, आता मला फिरायचंय, हा उशीर. मी आताच पुण्याहून आणल्यात ती भाजी, आत्ताच उतरलोय.
तर फायनली मी ज्या ह्या फॅन्सी म्हणजे पोपटी कलर म्हणजेच पॅरोट कलरच्या आहेत त्या सहा घेतल्या. तो सहाचा सेट घेतला पूर्ण. आणि हे जे रेग्युलर आपल्या लोणचं वगैरे तिखट हळद वगैरे भरून ठेवण्यासाठी, आणि खरंच बरण्या खूप क्वालिटी होती. आणि त्यांनी म्हणजे पुण्यातून आणलेल्या, पुण्यातून म्हणजे मेन पुणा बाजार आहे ना तिथून आणलेला, त्यामुळे खूप रिजनेबल रेटमध्ये भेटलं. हे जर मी ऑनलाईन चेक केलेलं मागे खूप महाग आहे, दुकानात देखील जर तुम्ही गेलात तर खूप महाग भेटेल. तर खरंच कोणीतरी म्हटलं आहे ना की असं म्हणजे नाही का अशा लोकांकडनं घ्या की जेणेकरून त्यांचा देखील पोट भरेल आणि आपला देखील फायदा होईल. तर खरंच ती गोष्ट खरी आहे. आणि पाहू शकता तुम्ही डिझाईन पण खूप एवढी सुंदर आहे ना. तर हे मी ट्रॉलीमध्ये ठेवण्यासाठी घेतले, कारण की आपलं लवकरच किचन टूर येणार आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. तर लवकर तुम्हाला किचन टूर बघायला भेटणार आहे. तर मला सांगा तुम्हाला किचन टूर बघायचं आहे का नाही. आणि खरं ह्या बरण्यांचा खूप वापर होतो. आता मी बहुतेक ठिकाणी बघते आहे ना, तर ह्या बरण्या चिनी मातीच्या खूप वापरल्या जातात, कारण की कोणतीही डाळ म्हणा, स्पेशली ह्याच्यामध्ये चिंच देखील ठेवली जाते. चिंच खराब होत नाही. चिंच स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका, कारण की एक केमिकल तयार होतो चिंचपासनं, त्यामुळे ठेवू नका. तर चिंचसाठी एक काचेचा काचेची बरणी तुम्ही नॉर्मल घ्या, किंवा आपण काही मुलांचे जे जाम वगैरे असतात त्या टाईपमधल्या बरणीमध्ये ठेवलं तरी चालेल, पण प्लास्टिकच्या आणि स्टीलच्या डब्यामध्ये चिंच नाही ठेवायचं. आणि तिखट लोणचं चांगलं राहतं हे तुम्हाला माहितीच आहे ह्या बरण्यांमध्ये. ह्या बाकी शो म्हणून तुम्ही साखर, कॉफी, चहा पावडर पण ठेवू शकता, जसं तुम्ही यूज करू शकता तसं. पण बरण्या खूप छान आहेत खूप. अजून मी देखील त्यांना काही वस्तू आणायला सांगितलेत तिकडनं की तुम्हाला काही वेगळ्या वाटतील किचनमध्ये ठेवण्यासारखं तसं आणा. तर व्हिडिओ कशी वाटली, काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न केला. अचानक ते आले. मी मागे फ्लावर पॉट घेतलेला, तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं मला छोट्या बरण्या पाहिजे ट्रॉली ठेवण्यासाठी, तर त्यांनी दोन तीन दिवसातच आणून दिला. आणि मला सिरियसली ह्या जे पॅरोट कलरच्या बरण्या आहेत ना मला खूप आवडल्या. रेड कलरच्या पण होत्या, पण त्यापेक्षा ग्रीन कलर माझा खूप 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 फेवरेट आहे, त्याच्यामुळं मी हाच उचलला. आणि ह्या तर रेग्युलर आहेत, त्या पण दिसायला किती सुंदर दिसत बघा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.